माझी शाळा माझा मळा, फुलवी शेतकऱ्याचा मळा, शाळा एके शाळा. शाळा एके शाळा या चॅनलवर आपले स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आज आपण माहिती घेणार आहोत गंधक किंवा सल्फर या दुय्यम अन्नद्रव्याबाबत. दुय्यम अन्नद्रव्यामध्ये गंधकाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. पिकाच्या वाढीसाठी अतिशय उपयुक्त असणारा हा घटक वजनानं कमी प्रमाणात लागत असतो, मात्र पिकाच्या वाढीसाठी गंधकाची खास करून गरज असते. तर हे गंधक ओरिजिनल की डुप्लिकेट कसं ओळखायचं या साध्या सोप्या पद्धती आपण इतर व्हिडिओ आपले आहेत त्याचप्रमाणे हाही व्हिडिओ आपण संपूर्ण पाहावा, इतरांना पाठवावा. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. गंधक हा रंगानं पिवळा असतो किंवा सल्फर रंगाने पिवळ्या रंगाचे असते. त्याचे दाणे एक समान आकाराचे असावेत असतात, लहान असतात. जर या खताचा रंग वेगळा असेल, दाणे असमान असतील तर ते ओरिजिनल असेलच याची खात्री देऊ शकत नाही. त्याचप्रमाणे गंधकाला तीव्र असा वास येतो. जर खताला विचित्र प्रकारचा वास येत असेल तर किंवा घाण वास येत असेल तर ते खोटे आहेत असं समजावं. त्याचप्रमाणे गंधक हे किंवा सल्फर पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळत नाही. जर पाण्यात विरघळत नसेल, पाण्यावर तरंगत असेल तर ते खत डुप्लिकेट असं समजावं. त्याचप्रमाणे पुढची एक चाचणी आपण शेतकरी शेतामध्ये, रानामध्ये करू शकतो. गंधक पेटवल्यावर त्याची ज्योत निळ्या रंगाची असते आणि त्यावेळी त्याला तीव्र वास येतो. त्यामुळं गंधक युक्त खत किंवा सल्फर ओरिजिनल आहे की डुप्लिकेट आहे या साध्या सोप्या चाचण्या आपण जरूर करून घ्या. अधिकृत विक्रेता आहेत त्या त्यांच्याकडूनच मालाची खरेदी करा, पावती घ्या. असणारी बॅग सीलबंद आहे, पॅकबंद आहे, त्यावर उत्पादनाची तारीख आहे, कंपनीचं नाव आहे याची खात्री करा. आणि आपणाला एक विनंती आहे, आपण कोणतंही खत वापरत असताना माती परीक्षण करून घ्या. गरजेपुरतंच खत वापरा, कारण या खतांच्या किमती प्रचंड आहेत आणि बाजारभाव आणि रासायनिक खताच्या किमती याचं प्रमाण आपणा सर्वांना माहीत आहे. त्यामुळं कोणतंही खत वापरत असताना सेंद्रिय खत भरपूर वापरा. पालाकुट्टी करा, ऊस पीक असेल तर फड पेटवू नका. kampost खत वापरा, कोंबडी खत वापरा, शेणखत वापरा, लेंडी खत वापरा. मात्र रासायनिक खत वापरत असताना गरजेपुरती माती परीक्षणानुसारच वापरा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नमस्कार.